आणायला छान झाले. आयुष अभ्यास करतोय.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तसेच आता टायमिंग सांगते तुम्हाला, साडेचार वाजलेले आहेत. मस्तपैकी मी चहा बनवलेला आहे, तसेच बाळासाठी मँगो देखील कट कर केला आहे. तर चला आता शिवला मँगो देते आणि तुम्ही पण या चहा प्यायला.
पकड, दे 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 मम्माला दे, मम्माला दे, मम्माला दे, अरे बापले मम्माला दे. कसं पळा. तर आयुष वरती झोपलाय, बघते तो उठला की नाही.
तर मला ना सारख्या कॉमेंट्स येत होत्या की तुझी मशीन कुठे दाखव. तर हे बघा ताईंनो, इथे वरच्या बाथरूममध्ये मशीन ठेवलेली आहे, कारण खाली एवढा स्पेस नाही आहे त्यामुळे.
वरती आले होते बघायला आरू उठलाय की नाही, पण आरू अजून देखील झोपलेलाच आहे. तर तुम्हाला वॉशिंग मशीन दाखवली मी, तर मला कॉमेंट्स येत होत्या की मशीन कुठे तुझी, ते म्हणलं चला आज दाखवूयात. आणि चला आता जाते मी खाली, कारण पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरलं. कावळासारखं ओरडतोय. काय झालं बाबा, काहून ओरडतो? किती छान वातावरण झालंय, एकदम मस्त क्लाउडी वेदर झालं. चला आता जाते मी खाली.
तर आयुषला आवाज देऊन आले, कारण साडेपाच वाजले होते आणि सायंकाळी आत्ता जर मुलं झोपले ना तर मग काय लवकर उठत नाहीत त्यामुळे. आणि इथे बघू शकता दिवसभर पिल्लूनं घरात भरपूर असा पसारा केला होता. टेबलमध्ये ठेवलेले सगळे खेळणे खेळणे जे काही असतात ते सगळं त्यानं बाहेर काढलं होतं. चांगले चांगले सर्व आतमध्ये ठेवले आणि तुटके फुटके सगळे दिले टाकून. तर घरातलं पूर्ण आवरून घेत आहे. सायंकाळी बघा माझी ही सर्व कामं असतात, घरातली झाडझूड असो किंवा मग मुलं दिवसभर गर्दा करून ठेवतात ते सगळं आवरणं असो. आणि चहा पिल्याच्या नंतर खाली फरशीवर डाग पडले होते ते पण लगे हात मी पुसून घेतले. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, तर आता पाच वाजलेले आहेत. तर पूर्ण घरामध्ये झाडू मारून घेत आहे. आत्ताच इथून जर मी उशीर केला ना झाडू मारायला तर मग खूप लेट होतं, त्यामुळे मग बरोबर साडेपाच वाजायच्या आत झाडू होऊन जातो घरातला. आणि इथे तुम्ही बघू शकता नवीन बंदूक पिल्लूसाठी खेळायला आणली होती, पण आणल्या आणल्या एका घंट्यामध्ये माझ्या बाळानं तोडून टाकलेली आहे. आणि ती चार पाच दिवस झालं मग ती तशीच तुटलेली तसंच खेळत होता. ते मी म्हणलं आज ते फेकून द्यावं आणि मग नंतर त्याला दुसरी एखादी घेऊन यावं. तर चला आता पूर्ण घरामध्ये झाडून मारून घेत आहे आणि शिवला ना मी सोफ्यावर बसवले आणि इथे बघू शकता टेबल पण छान असा आवरून ठेवला. आणि हे ना कार्टून पिल्लूला खूप बघायला आवडते हे व्हिडिओ, तर ते त्याला लावून दिले टी व्हीवर. आणि चला आता पूर्ण घरामध्ये सुरुवातीला झाडून वगैरे मारून घेते. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर आज मी बनवणार आहे rajastani dal batti. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मी फर्स्ट टाईम बनवते, तर चांगली झाली नाही झाली हे सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. चला आता पटकन सगळं कामं करून घेऊ. तर रात्री नवरोबानं भाज्या वगैरे घेऊन आले होते, तर चला तुम्हाला दाखवते की काय काय आणलं आहे. तर इथे वांगी आणलेली आहेत, काकडी आणली, परत कारले आणले आहेत आणि शेवग्याच्या शेंगा आणि तसेच फ्लावर आणले. तर शेवग्याच्या शेंगा काय आमच्या घरातून हटत नाहीत, ते बारा महिने तुम्हाला आमच्या फ्रीजमध्ये दिसतील असं. तर इकडे टोमॅटो आणले, बीट आणलेला आहे, गाजर आणलेला आहे, कोथिंबीर नेहमीप्रमाणे निसून ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता मी असा निसून नाही ठेवत, कारण मग तो लगेच खराब होतो, वाळून जातो, त्यामुळे पन्नीमध्ये ठेवून देते. तर चला आता सर्व भाज्या मी फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि आजकाल काय करते मी, जेव्हा म्हणजे काही मला ठेवायचं असेल ना ते आधीच मी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे मग फ्रीजनं क्लीन करायची जरूरत नाही पडत आहे, व्यवस्थित जसे
वगैरे झाले, ताप वगैरे यायला लागले. तर मग आता पिल्लूला पण दोन तीन वेळेस दवाखाने म्हणजे केले आम्ही आणि पूर्ण घराला दवाखाना मागे लागला होता या आठ दिवसात. असो, तर चला आता सगळे आम्ही बरे वगैरे झालो आणि छानपैकी आता ब्लॉग पण बनवणार आहेत, है ना. हाय कर सगळ्यांना. <laughs> हाय, अजून अजून एकदा अजून एकदा हाय कर सगळ्यांना. मस्तपैकी झोपला होता है ना. चल बेटा आता सहा वाजायले, तू उठ. ए आरू दादा, मी जाऊ खाली, लाईट बंद करून येतो नंतर. नको, चला मग उठा उठा. आता सहा वाजले, त्याच्यामुळे मग मी वरती आले आयुषला उठवण्यासाठी, कारण मग आरूचा अभ्यास पण बाकी आहे. तर मी म्हणलं आता त्याला उठवाव, परत मग अभ्यास वगैरे करून तो जेवण वगैरे पण करेल. तर चला, पिल्लू पण माझ्यासोबत वरती आलाय, दाखवते तुम्हाला किती मस्ती करतोय. काय झालं तुला शिवांश? हा बघा बघा बघा, मी आवरलेला असं खराब करून ठेवतो. बघा हे पोरगा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. काय काय चाललंय, काय झालं? चला जायचं खाली? नाही जायचं. आणि वरती आलं ना शिवला अजिबात खाली. पिल्लू बघा कसा उतरतो खाली. आयुष उठलेला आहे. चला काय ये मग खाली, खाली ये चल.
आणि तुळशी तुळशी वृंदावनमध्ये ना तुळस लावली होती, पण इथे हे हिरवा कपडा लावलाय ना, त्यामुळे मग पूर्ण जळून गेली. बघू नवीन घेऊयात. पिल्लू उठले, चला या खाली, बाळाला घेऊन ये. शिवांश, शिव चल.
ते बघ खूप दरवाजा बंद करायला.
खूप दरवाजा बंद करायला, त्याला नाही बंद करता येणार आरू, तूच कर, त्याला नाही येणार बंद करता.
बस ये.
अभ्यास कधी करणार? खेळणं झाल्याच्या नंतर अभ्यास करतो है ना. हे मी आल्यावर करायला लावणार आहे हा बेटा. पट आयुष, होमवर्क फोर पेज बाकी आहेत.
हो.
मी चेक केला आताच, टीचरने पाठवलं मला होमवर्क. ठीक आहे. चिकू नाही खेळणार बघ, तू येत नाही खेळायला.
बघू तसं.
ठीक आहे, आलं तर खेळ, नाही तर मग घरात ये. ठीक आहे. हो आयुष. हां. आणि आता इथे पिल्लूसाठी भात वरण घेतलंय, वरतून मस्तपैकी तूप टाकलं. चला.
तर आता आरू बाहेर खेळायला गेलाय आणि तोपर्यंत ना मी भात वरण बनवून ठेवलं होतं. तर आता शिवला मी खाऊ घालते आणि दररोज ना सायंकाळी शिवला भात वरण हे फिक्स असतं. दिवसभर खिचडी असो, चपाती असो, आता तो चपाती भाजी पण खातो, थोडं थोडं त्याला खाऊ घालते.
तर चला आता बाळाला जेवू घालते आणि बोलते थोड्या वेळानं तुमच्यासोबत.
तर आता शिवचं जेवण झालं, त्यानंतर आरूचा मित्र पण आला होता. तर ते सगळेजण आता मस्तपैकी टी व्ही बघत बसलेले आहेत आणि शिव ना चिकू आला ना तो पण त्याच्यासोबत खूप छान खेळतो. तर टी व्ही बघत बसली आहेत मुलं. मी आलेली आहे किचनमध्ये. तर पाणी आलं होतं सुरुवातीला, तर मग सर्व पाणी वगैरे भरून घेतलं मी आणि त्यानंतर ना हे मोटरचं वायर जे आहे ना ते आधी मी काढून ठेवते, कारण बघा घरी लहान मुलं आहेत त्यामुळे मग ते वायर वगैरे खेचतात. त्यामुळे मग पहिली जिम्मेदारी असते ती म्हणजे ही वायरची पिन वगैरे काढायची आणि आतमध्ये ठेवून द्यायचं. त्यानंतर मग आपली घरातली कामं तर दिवसभर चालूच असतात. तर सकाळची सगळी भांडे होती घासून ठेवलेली, छान अशी सुकलेली होती, तर सर्व मी ट्रॉलीमध्ये आणि रॅकमध्ये लावून घेत आहे. आणि अजून माझा स्वयंपाकसुद्धा बाकी आहे. तर मी ना आज बनवणार आहे दालबाटी. तर सुरुवातीला हे सगळं आवरून घेते किचन आणि त्यानंतर मग बनवायला घेणार आहे. तर आरूच्या पप्पाने ना एक एकदा त्यांच्या मित्रांच्या घरी दालबाटी खाल्ली होती, तिथे त्यांना ती खूप आवडली होती. तर तेव्हापासून मनात होतं की ह्यांच्यासाठी मला दालबाटी बनवायची आहे. तर फायनली आज मुहूर्त लागलेला आहे. तर मी म्हणलं चला. आणि पिल्लू बघू शकता कसा खेळतोय. तर पिल्लू ना माझ्यासोबत असा किचनमध्ये येतो, ट्रॉल्या ओपन करतो, सगळे भांडे बाहेर काढतो आणि खेळणे सोडून वाटी, चमचा, प्लेट जे काही भेटेल ना किचनमध्ये त्या सर्वांसोबत खेळत असतो. असू द्या म्हणलं, लहान मुलं आहेत, गर्दा तर करतात, पण नंतर मी जर त्याला म्हणलं ना बाबू हे वापस ठेवून दे, तर परत तो ठेवून देखील देतो. तर आता सुरुवातीला दाल बाटीसाठी आपल्याला दाल बनवून घ्यायची. तर त्यासाठी ना दोन तीन प्रकारच्या डाळी लागतात, तर त्या मी आधी स्वच्छ धुवून निसून घेत आहे.
आयुष अभ्यास करते. आयुष, जेवण केलं?
हा हा, जेवण केलं पहिले.
ठीक आहे, आता कंप्लीट करा सर्व होमवर्क, ठीक आहे?
आता फक्त दूधलाच पेज चालू आहे.
ठीक आहे, काय नाही होत, होतं कंप्लीट. हा ठीक आहे.
नाही.
तर आता आरू अभ्यास करत आहे की नाही एकदा बघून आले. मुलांकडं बघा लक्ष देणंही खूप गरजेचं आहे. जेवढं आपलं घरातली कामं जरुरी आहेत ना तेवढंच लक्ष देणंसुद्धा. त्यामुळे मग त्याला अभ्यासाला बसवलं आणि आता इकडे स्वयंपाक करण्यासाठी आले. तर डाळ ब डाळ बनवण्यासाठी इथे थोडीशी मी मसूर डाळ घेतली, अक्का मसूर. त्यानंतर तुरीची डाळ घेतलेली आहे दोन कप. त्यानंतर थोडीशी मसूर डाळ घेत आहे आणि आता त्यामध्ये टाकणार आहे मुगाची डाळ. तर चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, निसून घेऊन निसून ठेवलं मी. त्यानंतर दोन ते तीन पाण्याने आता स्वच्छ धुवून घेत आहे. तर मुलांच्या ना सारखं ओरडायला लागतं अभ्यासाला जोपर्यंत तो बसत नाही तोपर्यंत. का सांगते, कारण बघा एकदा दोनदा जर आपण मुलांना असं ओरडून ओरडून बसवलं ना अभ्यासाला तर नंतर ते खुद मनाने शिकतात बसायला. त्यामुळे मग आयुषकडे मी सारखं लक्ष देते की त्याला कर कर अभ्यासाचं सारखं सांगते. कारण बघा त्याचे पप्पा तर आल्याच्या नंतर त्याचा अभ्यास नाही घेऊ शकत, कारण ऑलरेडी ते खूप थकून येतात कामावरून आणि मी घरी असते म्हणून मग ही माझी जिम्मेदारी आहे त्याचा अभ्यास वगैरे सगळं घेणं आणि त्यानं अभ्यास केला आहे की नाही ते सगळं चेक करणं. म्हणून मग मी त्याच्या मागे लागलेली असते, नाही तर तुम्ही म्हणताल काय सारखे त्याला म्हणते अभ्यास कर अभ्यास कर असो. त्यानंतर आता डाळी स्वच्छ धुतल्यानंतर त्यामध्ये हळद मीठ टाकलं आणि दोन टोमॅटो अशा पद्धतीने कट करून टाकले. टोमॅटो नेहमी मी कट करून टाकते, याचं रिझन हे की मला असं वाटतं ना परत किडके वगैरे नको नि निघायला आतमध्ये, त्यामुळे मग एकदा बघून टाकले ना तर आपण पण टेन्शन फ्री. तर कुकर लावून घेतले, आता कुकरला तीन सिट्या करून घ्यायच्यात. तर बाटीसाठी ना सुरुवातीला इथे मी तीन वाटी गव्हाचे पीठ घेतले आणि त्यानंतर ना एक कप मी रवा घेतलेला आहे. नंतर इथे घेतलेला आहे ओवा, हाताने क्रश करून आपल्याला ओवा टाकायचा आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, एक चमचाभर तीळ टाकायचे. त्यानंतर ना आपल्याला तूप थोडंसं गरम करून घ्यायचे आणि एक इथं मोठा चमचा एवढं मी तूप घेतलेलं आहे. नंतर थोडंसं यामध्ये ना बेकिंग सोडासुद्धा टाकायचा आहे. अशा पद्धतीने मूठ बनू लागली ना उंड्याची तर मग लगेच आपल्याला कणिक मळून घ्यायचे. थोडं थोडंसं पाणी टाकून कणिक मळून घ्यायचं, एकदम पाणी टाकायचं नाही आहे, कारण त्यामुळे ना परत पातळ कणिक मळल्या जाईल आणि आपल्याला तसं नको आहे, घट्टसर कणिक मळून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने हे दाबून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने कणिक मळल्याच्या नंतर त्याचे गोल गोल असे गोळे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे ना एवढ्या कणिकमध्ये ना सहा गोळे असे बनतात. तर चला पटकन आता सगळे गोळे बनवून घेते. त्यानंतर ना आपल्याला आता याला स्टीम देऊन घ्यायचे. त्यासाठी ना सुरुवातीला मी इडली पात्र घेतले, ते हे माझ्याकडे होतं, ज्यामध्ये आपण स्टीम पण करू शकतो आणि इडल्या वगैरे पण बनवू शकतो. तर ही प्लेट होती माझ्याकडे, तर त्याला काय केलं आहे मी वरतून तू सॉरी तेल लावलेलं आहे थोडंसं आणि त्यावर बाटी ठेवत आहे. बाटीवर अशा पद्धतीने मी डिझाईन बनवून घेत आहे. तर काल ना मी एक रील बघितली होती आणि त्याच्यामध्ये ना बाटीवर अशाच पद्धतीने डिझाईन बनवत होते, तर मला लक्षात आलं, तर मी लगेच मग बनवून घेतली. आणि पाणी छान असं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ही प्लेट त्यामध्ये ठेवायची आणि एक दहा मिनिट तरी छान अशी बाटी शिजून घ्यायची. तुम्ही ते बघू शकता, झाकण लावून मी एक दहा मिनिट ठेवणार आहे. आणि तोपर्यंत ना डाळीसाठी मी सगळी तयारी करून घेत आहे. म्हणजे जे काही चॉपिंग वगैरे मला करायची होती ना ते सर्व मी करून घेत आहे. तर सुरुवातीला ना इथे कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. दोन कांदे आपण बा दालमध्ये टाकणार आहोत बारीक कट केलेले. तर चला आता पटकन सगळी चॉपिंग वगैरे मी करून घेते. तर आता कांदा वगैरे कट करून घेतला, त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. आणि इथे बघू शकता टोमॅटो देखील मी कट करून ठेवलेत. त्याचबरोबर दालमध्ये टाकण्यासाठी मी ना अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली नाही आहे, फक्त लसूण जे आहे ना ते हाताने मी कट करून घेतला आहे. त्यानंतर कुकरला तीन सिट्ट्या करून घेतल्या. डाळ छान अशी शिजली होती, त्यामध्येच टोमॅटो वगैरे पण छान असे शिजले होते. तर मग छान असं फेटून घेतलं आणि चला आता डाळीला फोडणी देऊन घेते. तर तुम्ही म्हणताल लायटर कुठे, तर लायटर माझ्या बाळाने खेळायला घेऊन गेले आणि दे म्हणत दे म्हणत होते, पण तो काही देत नव्हता. ते मी म्हणलं चला आज काम न या माचीसनंच धकूयात. तर मग गॅसला अशा पद्धतीने आग लावली आणि दाल बनवायला घेतली. तर इथे ना कढईमध्ये मी तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकलेत, एक चमचा मोहरी टाकलेली आहे. छान अशी तेलामध्ये तडतडली की नंतर ह्या दोन लाल मिरच्या टाकल्यात. नंतर आपण बारीक केलेला लसूण यामध्ये टाकणार आहोत. पेस्ट बनवलेली नाही आहे, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे ना टेस्ट खूप छान लागते बघा वरणाला. एकदा नक्की ट्राय करा, अशा पद्धतीने कट करून टाका. त्यानंतर आता इथे भरपूर असा कांदा घेतलेला आहे बारीक कट केलेला. सगळा कांदा आपल्याला तेलामध्ये ना छान असा परतून घ्यायचा आहे. वरतून मस्तपैकी कढीपत्त्याचे पानं सोडायचे, परत दोन मिनटं छान असे तेलात परतून घ्यायचे आणि त्यानंतर झाकण लावून मी थोडं दोन मिनटं ठेवलं. नंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा शिजू द्यायचा आणि नंतर आता आपल्याला मसाले सगळे ॲड करायचे. तर सुरुवातीला ना मी थोडासा सांबार मसाला टाकला. नंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं धने पावडर, जिरे पावडर, काश्मीरी लाल मिर्च पावडर कलरसाठी टाकायचं. त्यानंतर जे काही लाल तिखट आपण वापरतो ते टाकायचं. त्यानंतर थोडंसं गरम मसाला टाकायचा, चिंचेचं पाणी टाकायचं, थोडंसं गूळ देखील टाकायचा. आणि बघा राजस्थानी अस आहे ना, त्यामुळे आंबट गोड पण असतं, तर म्हणून मग गूळ आणि चिंचेचा वापर मी करत आहे. नंतर झाकण लावून दोन मिनटं ठेवलं. त्यानंतर ना बाटी शिजली होती पहिली, मग ती काढून घेतली आणि लगेच दुसरी बाटी पण शिजायला टाकली. वरतून अशा पद्धतीने मिक्स केलेली डाळ टाकून द्यायची. त्यानंतर त्यानंतर ना आपल्याला जशी डाळीची कन्सिस्टन्सी हवी आहे तसं आपल्याला पाणी यामध्ये टाकायचं. तर बघा बाटीसाठी आपण जी डाळ बनवतो ती थोडीशी घट्टसर असते, म्हणून मग मी घट्ट ठेवली. त्यानंतर इथे बघू शकता उक जे आपण बाटी बनवून घेतली होती ना, स्टीम देऊन घेतली होती, ती छान अशी शिजलेली आहे. आणि इथे पिल्लू जिद करायला लागला की मला खायचं आहे, त्यामुळे मग त्याला थोडंसं हातामध्ये दिलं आणि अशा पद्धतीने बाटी कट करून घेत आहे. तर काय करतात बघा, अशी नुसती अशीच बाटी बनवतात आणि त्यानंतर ना वरतून असं तूप वगैरे सोडतात आणि थोडीशी तुपामध्ये फ्राय करतात. पण आमच्या घरी काय माहिती आहे का एक प्रॉब्लेम, ते म्हणजे नवरोबाला तूप आवडत नाही आणि जर मी तुपामध्ये फ्राय केली तर ते अजिबात खाणार आणि त्याचमुळे मग मी अशी फ्राय करून घेत आहे. आणि नुसती डायरेक्ट अशी गोल गोल बाटी दिली ना तर मग ती मुलांना खाता येणार नाही. त्यामुळे मग मी बघितली होती एका रील्समध्ये की अशा पद्धतीने कट करायची आणि फ्राय करायची, त्यामुळे बाटी खूप क्रिस्पी बनते आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. म्हणून मग मी म्हणलं मी पण अशा पद्धतीने ट्राय करते, म्हणजे आयुष पण आवडीनं खाईल. आणि खरंच सांगते त्याला असं नवीन काहीतरी वाटत होतं आणि त्याला असं वाटत होतं की मी तोच खातोय, तर छान वाटत होतं त्याला. म्हणून मग मी अशा पद्धतीने सुरुवातीला बनवली आणि सगळ्यात पहिले त्यालाच ट्राय करायला दिली. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान आणि एकदम खस्ता झालेली आहे. तर चला आता सर्व बाटी तळून घेते. आणि इथे बघू शकता आयुषसाठी मस्तपैकी ताट पण मी बनवून घेतलेलं आहे.
कशी झाली दाल बाटी? छान झाली, आवडली तुला?
ते तर कवर भटुऱ्यासारखं बनवलं.
भटुरेसारखं बनवले.
हा, मागे बघ ना, डॉट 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 क्रिस्पी झाले.
नाही, क्रिस्पी झाली? ठीक आहे. पिल्लू खाते की नाही?
पिल्लू बघ ठेवायला खायला.
ठीक आहे ठीक आहे, चल तू खाऊन घे, मी पप्पासाठी बनवते. हा,
तर आता आयुष जेवण करत होता आणि खरं सांगते त्याला एवढी आवडली की त्यांनी परत परत माझ्याकडे मागून बाटी खाल्ली. आणि असं ना खूप कमी वेळेस होतं की जेव्हा मुलं स्वतःहून आपल्याकडे मागून म्हणजे खायला मागून घेतात, नाही तर मग प्रत्येक वेळेस आपल्यालाच मुलाच्या मागं मागं राहावं लागते की बाबा हे खाय ते खाय. पण आरूला आवडली आणि त्यामुळं मला खूप आनंद झाला की त्याला आवडली म्हणून. चला असो, तर इथे ना वरतून मला वरणामध्ये मस्तपैकी कोथिंबीर वगैरे सोडायची होती. छान असं म्हणजे हे करायचं होतं, पण आयुषला खूप भूक लागलेली म्हणून मग मी आधी त्याला दिलं. म्हणलं असो मुलं मुलांनी खाल्ल्याच्या नंतर मग परत तो झोपी जाईल आणि परत मग जर त्यानंच नाही खाल्लं पोटभर तर मग करून फायदा काय, त्यामुळे मग आधी त्याला वरण वगैरे दिलं आणि त्यानंतर वरतून अशा पद्धतीने कोथिंबीर सोडली, कारण व्हिडिओमध्ये ते दाखवायचं होतं, मग काय करणार.
काय म्हणलं आयुष?
मम्मी हे बघ, तोच तोच सारखा शेप बनवलाय तुम्ही.
तोच सारखा शेप बनवला.
बघ.
तुला आवडला ना बाळा?
हा.
मी पहिल्यांदा बनवलं माहितीये.
हा.
अरे फ्रीज फोडायचंय का? नको फ्रीजला मारू, काच येणं लागलेला फुटून जाईल. हे बघा पिलूचे नखरे.
तर मुलांसोबत थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यानंतर इथे वरणाला मी तडका देत आहे. तर त्यासाठी ना सुरुवातीला मी त्यामध्ये ना थोडेसे कढीपत्ता टाकला, थोडंसं लाल तिखट टाकलं, काश्मीरी लाल मिर्च पावडर कलरसाठी, कारण मला वाटत होतं की थोडासा कलर कमी आला आहे डाळीला त्यामुळे. आणि त्यानंतर मस्तपैकी हलवून घेतले. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने डाळ व्हायला पाहिजे, कारण जी बाटी असते ना ती अशाच पद्धतीने घट्ट डाळीसोबत खाल्ल्या जाते. आणि तोपर्यंत ना ह्यांनी पण आलेले आहेत घरी.
हम्म मी बोलायले की शिवा बोलायलाय? हे तुमची चिवली बघा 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 कसं पळायले.
बघायचं काय?
पप्पाला येऊ द्या आतमध्ये.
तर आता ह्यांनी घरी आलेले आणि ह्यांनी मग तोपर्यंत हातपाय वगैरे धुतील, तोपर्यंत मी त्यांच्यासाठी ताट वाढून घेत आहे. मस्तपैकी आज डिनरमध्ये डाळ आहे गरम गरम आणि त्यानंतर एकदम क्रिस्पी क्रिस्पी बाटी. तर जेव्हा पण मी त्यांच्यासाठी ताट वाढून घेते ना तर अशा पद्धतीने नेहमी सजून ताट देते, कारण बघा खाणाऱ्याला पण बघितलं ना अशी खायची इच्छा झाली पाहिजे, तसं आपण सजून वगैरे ताट द्यायचं. तर मी पण तशाच पद्धतीने करते. आणि जेव्हा माझं ताट तुम्ही बघताल ना तर हैराण होताल, कारण मी माझं ताट आजपर्यंत कधी सजून असं घेतलेलं नाही. पण जेव्हा पण मला मुलांना द्यायचं असतं आणि ह्यांना द्यायचं असतं ना तेव्हा मला असं ताट त्यांना सजून द्यायला खूप आवडतं. तर चला आता ह्यांना विचारू की कशी झाली दाल बाटी.
कसं झालंय? छान झाले. पहिल्यांदाच बनवली मी. ठीक आहे, करा जेवण, मी तळते अजून. हा.
तर आता जेवढी बाटी मी तळून घेतली होती ती सगळी संपून गेली होती, त्यामुळे मग परत मी बाटी तळायला घेतली. परत तळल्याच्या नंतर ह्यांना आणून दिली आणि आता मी मी पण जेवण करून घेत आहे, कारण ह्यांनी म्हणले तू पण लगेच जेवण करून घे, खूप उशीर झाला होता, परत घरातलं पण आवरायचं होतं, भांडी वगैरे घासायची होती किचनमधली, त्यामुळे मग जेवण करायला बसले. तर चला आता पटकन आम्ही जेवण वगैरे करून घेतो. आणि खरंच सांगते ताईंनो, डाळबाटी खूप छान झाली होती आणि स्पेशली बाटी एकदम क्रिस्पी आणि एकदम करारी झाली होती. तर तुम्ही पण नक्की करून पहा. आणि आणि ना डाळीमध्ये थोडंसं मीठ जास्त पडलं होतं बरं का, तुम्हाला मी म्हणलं होतं जसं बनेल मी तसं सांगेल, तर खरंच सांगते मीठ थोडंसं जास्त पडलं होतं, पण चव खूप छान लागत होती. म्हणजे एवढं पण जास्त नव्हतं पडलं की फेकून द्यायला लागेल.
मीडियम होती, पण आम्ही थोडं कमी मीठ वापरतो ना, म्हणजे कमी मीठ खातो, त्यामुळे मग आम्हाला थोडी जास्त लागत होती. असो, बाकी बाटी तर एक नंबर झालेली. परत एका दिवशी नक्की मी ट्राय करणार आहे. तर जेवण वगैरे झालं, त्यानंतर सगळं घर आवरून घेतलेलं आहे. हॉलमधलं सगळे भांडी वगैरे नेऊन ठेवली किचनमध्ये, स्वच्छपैकी घरामध्ये झाडून मारलेलं आहे. रात्री झोपायच्या आधी घरामध्ये झाडू मारावाच लागतो ताईंनो, कारण बघा घरी लहान मुलं आहेत आणि खाली जर काही दिसलं तर शिव लगेच तोंडात घालतो. त्याला किती वेळेस जरी मी सांगितलं ना तरी पण कधी मी जेव्हा नसते ना तिथे तेव्हा तो काही ना काही खालचं घेतो आणि तोंडात घालतो. त्यामुळे मग आधी झाडून वगैरे मारून घेते. तर इथे ना जेवण केल्याच्या नंतर फरचीवर डाग वगैरे पडले होते, सगळं पुसून घेतलं. तोपर्यंत साडे अकरा वाजले.
आणि तुम्हाला आता माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल एकदम थकून गेले मी. तर चला आत्ताच माझं घरातलं सगळं आवरून झालंय, किचनचं पण सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतले. खूप उशीर झालाय, साडे अकरा वाजलेत. तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.